Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
किती जणांनी मारलं तुम्हाला?
दोन सरकार, दोन. कुत्रीच्या आईवानी मारलं, पळू पळू मारलं आम्हाला.
अरे थू, ते दोन आणि तुम्ही तीन. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. पार तुम्ही गब्बरचं नाव चुलीत घातलं. काय वाटलं तुम्हाला? हा, सरदारला खुश होईल, शाबासकी देईन. अरे थू ये तुमच्यावर. पार गब्बरचं नाव चुलीत घातलं भाडकावांनो, तुम्ही चुलीत घातलं. हे सांबा.
बोला सरकार.
सरकारने आपल्यावर किती रुपये इनाम ठेवलाय?
दोन देशीच्या क्वाटरी आणि एक कोंबडा तुला आहे सरकार.
बघितलं? अरे इथून 5 किलोमीटर अंतरावर एक देशी दारूचं दुकान आहे. तिथल्या दुकानदाराला गब्बरचं नाव सांगितल्यावर देशी दारूची बाटली तो फुकट देतो आणि तुम्ही माझं नाव पार चुलीत घातलं. मादर चोदांनो, लाज वाटली पाहिजे तुम्हाला जराशी. याची शिक्षा तुम्हाला भेटेल, बराबर भेटेल. किती गोळ्या आहे या बंदुकीत?
काय सरकार?
अरे बाडकावा, बंदुकीत गोळ्या किती आहे?
साय सा.
सहा?
हा.
बंदुकीत गोळ्या सहा आणि हे हरामखोर तीन. इतर नाइन्साफी आहे. आत्ता बरोबर झालं, आत्ता बरोबर. आता या बंदुकीमध्ये तीन जिंदगी आणि तीन मौत आहे. बघू आता कोणाच्या वाट्याला काय येत ते. वाचला तू हरामखोरा. हा पण वाचला भाडखाऊ.
आता तुझं काय होईल कालिया?
सरकार, मी तुमची भाकरी खाल्ली आहे.
मग आता गोळी काय? <laughs> तिघ वाचले. कोणत्या देवाला नवस केला तुम्ही भाडकावांनो? तिघ पण वाचले आज गब्बरच्या हातून. <laughs> जो घाबरला तो मेला समजा.